ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. कारचा झालेला चक्काचूर, कारमधून खाली पडलेली माणसं, त्यांना झालेल्या जखमा, इजा आणि काहींचा मृत्यू, ही दृश्य पाहून तुमच्याही काळजात धस्स झाल्याशिवाय राहणार नाही. देवीच्या दारातून परतताना हा भयंकर अपघात घडलाय आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. नेमकी ही घटना काय, कुठे घडली, पाहूयात या व्हिडिओतून. ही धक्कादायक घटना आहे यवतमाळमधली. रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी आठ भाविक माहूरगडावर गेले. हे भाविक मूळचे नगरचे. देवीचं दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासासाठी निघाले. पुसद वाशिम महामार्गावरून त्यांची कार सुटली. त्यानंतर त्यांची कार सत्तर माळ घाटात आली. ड्रायव्हरला अचानक झोप लागली आणि इथंच घात झाला. ड्रायव्हरला झोप लागल्यामुळं त्यांचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि काही क्षणातच कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन आदळली. या कारचा अपघात इतका भीषण होता की अक्षरशः कारचा चक्काचूर झाला आणि कारमधील प्रवासी बाहेर फेकले गेले. भल्या पहाटे झालेल्या या अपघातात पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले, तर दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये काहींच्या हाताला, काहींच्या पायाला तर काही लोकांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. या घटनेची माहिती स्थानिकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि भाविकांना मदत कार्य करण्यास सुरुवात केली. त्यानंतर स्थानिकांनी या घटनेची माहिती खंडाळा पोलिसांना दिली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना वाशिम आणि पुसद येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. जखमी आणि मृत झालेल्या भाविकांची अद्याप नावं समोर आलेली नाहीयेत. या घटनेसंदर्भात पोलीस पुढील चौकशी करतायत. मात्र या धक्कादायक आणि मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.